नाही, पण भाई का अगदी नवखा चेहरा नाही आहे. त्यांनी कामं केली हे कोणीच नाकारू शकणार नाही. तुम्ही त्यांच्या गावात पाणी योजना त्यांनी राबवली नाही ह्याच्यावर तुम्ही भाष्य करताय. त्यांनी सांगितलं मी एका व्यासपीठावर यायला तयार आहे. त्यांनी पण सांगा माझ्या गावातल्या कोणी तक्रार नाही आहेत, अख्खं गाव चांगलं पाणी पितोय, आता तुम्ही एकीकडे आरोप करताय भाईंवर. दिवाळीच्या दरम्यान प्रचाराला मला वाटतं सुरुवात तुम्ही केली होती. राष्ट्रवादीच्या पॅनलनी फार सुरुवातीपासून सगळ्या पॅनल जाहीर झालेलं आहे, परंतु शिवसेनेचा पंचायत समितीमधला इथला उमेदवार भाई शिंदे हा देखील मोठा स्ट्रॉंग उमेदवार आहे. त्यांनी देखील जिल्हा परिषद गाजवलेली आहे, विकास कामं सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, सगळ्यांसमोर आहेत. वरती नरेश पाटलांसारखा एक मोठा तगडा त्यांच्या घरातले एक उमेदवार जिल्हा परिषदला ज्या श्रद्धा सागरेंसमोर आहेत. इतक्या सगळ्या दिग्गजांसमोर आपण लढताय म्हणजे काय भीती वाटत नाही किंवा काय मोठं आव्हान आहे? तुम्हाला काय वाटतं, हे आव्हान आहे तुम्ही स्वीकारताय की असं काय आव्हान नाही, फार काय तशी परिस्थिती राहिलेली नाही, असं काय का?
नाही, गेली 9 वर्ष मला नाही असं वाटत ते कोणत्या मतदारसंघामध्ये फिरले.
विरोधकांना आमची भीती वाटते, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, ते काहीतरी चलबिचल झाले नाही आणि आम्हाला डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करतात.
नाही, पायघालचे वाळू म्हणजे ते वाळू डबर खडी याच्यावरतीच जास्त बोलतील, कारण तो त्यांचा व्यवसाय आहे. वाळू सरकली, डबर सरकला, खडी सरकली, त्यांना दुसरं काय त्याच्यावर शिवाय दिसणार नाही. आणि राहिला राम लक्ष्मणाचा मुद्दा, तर एक कलियुगातला रामायण आहे. रामायण झालं, आता हे जे ते बोलतायत ते कलियुगी रामायण आहे. याच्यामध्ये कधी राम होता, कोणाचा रोल रावणाचा होता, समजलं का तुम्हाला? त्याच्यामध्ये तुम्हाला तर सगळ्यांना ज्ञात आहे का मागं जी राम आणि रावणाची लढाई झाली, मग ते म्हणेन रामाने वध केला मग रावणाचा, मग याच्यात राम कोण रावण कोण, आणि मग आता लक्ष्मणमध्ये झालाय. मग हे जे चालू आहे हे एक रामायण जे आहे ते कलियुगी रामायण आहे.
पण भूषण पाटील त्यांना वनवासाला पाठवणार.
हा, आता 9 वर्ष झालीत मला असं वाटतंय, आणि आता एक पंचायत समिती झाली का मग 5 वर्ष पूर्ण होतील. मला वाटते 14 होतात, 9 आणि 5 14 होतात. 14 वर्ष त्यांना परत मला असं वाटतं वनवास करावा लागेल. तर एक छोट्याशा कामाने त्यांना लागावं एवढे ते हलक्या मनाचे असतील मला वाटलं नव्हतं, आणि कायमच मला विरोध करायचा, त्या अनुषंगाने ते माझ्या विरोधात उतरले आहेत. कारण ग्रामपंचायतमध्ये मला मिळालेलं घवघवीत यश त्यांनी बघितलं. पण आता ह्याला कोणत्याही परिस्थितीत आपण राजकारणात नामहरण करायचा, स्वतः उतरला भूषण पाटील, मग त्याला आता सोडायचा नाही. म्हणजे एक ईर्ष्या जी असते राजकारणाची, राजकारणामध्ये तुम्ही लोकांची कामं करण्यासाठी राजकारण करणार आहात का आपलं वलय निर्माण करायचं आहे, जी आपली प्रॉपर्टी संपत्ती जी जमवलेली आहे तिला कुठंतरी वाचवण्यासाठी वलय निर्माण करायचं आहे आणि आपल्या मुलाबाळांना कुठे त्रास होऊ नये या हेतूने ते राजकारणात उतरलेले असं मला तरी वाटतंय. आता कसं आहे, खोटं बोल पण रेटून बोल. ते जेव्हा भाषण करत असतात तर मला असं वाटतं ना त्यांच्या अंगाला कोणते शहारे येत असतील, पण साईडची जी मंडळी आहेत त्यांच्या अंगाला नक्की काटा येत असेल का? तर हा माणूस कसा काय एवढा रेटून बोलू शकतो, हे तर गोष्ट तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जेव्हा नरेशदादा पाटील होते जिल्हा परिषदला उभे, तेव्हा त्यांचा पराभव झाला. पराभव झाल्या झाल्या ते हतबल झाले आणि त्यांनी सगळ्यांचे बॅनर लावून टाकले. ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. Sahyadri Darpan तुमचा न्यूज चॅनल आहे, त्याला जरी आता लाईक केलं तर ते बॅनर लगेच वरती येतात, पण त्याचं आम्ही कधी भांडवल केलं नाही, करण्याची मला आवश्यकता पण वाटत नाही. अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्या मी त्या 100 गोष्टी सहज बोलू शकतो. त्यापेक्षा त्यांना भाषण करायची खूप आवड आहे आणि त्यांचं जर का वय पाहता मला असं वाटतं की त्यांना एक राजकीय विरंगुळा पाहिजे, म्हणजे वेळोवेळी आपल्याला महत्त्व प्राप्त कसं होईल. जर का त्यांना लढायचीच होती तर मग त्यांनी जिल्हा परिषद लढायची होती. आम्ही जेव्हा त्यांची ग्रामपंचायतीमध्ये त्यांच्या भावाची बायको उभी होती तेव्हा तिला आम्ही इथं बिनविरोध निवडून दिली होती. पण त्यांनी असं कुठं पुढं आलं नाही का बाबा आता तुम्ही लढा, चल माझ्या पाठीमागं नको, मी त्यांचा शत्रू आहे, वैरी आहे. पण असाच कोणता तरी तरुण मुलगा जो कोण असेल शिवसेनेमध्ये, शिंदे गटमध्ये, तर त्याच्या पाठीशी त्यांनी ठाम उभं राहण्याचं काम करायला पाहिजे होतं. आज बक्कळ पैसा आहे त्यांच्याकडं, ते स्वतःलाच सांगतात का आमच्याकडे काय नाही, त्यांच्याकडे धनशक्ती आहे. आता ही गोष्ट कोणाला पटण्यासारखी आहे काय? आज 100-200 करोडची ज्याची प्रॉपर्टी आहे, आम्ही कधीच कोणता मुलगा त्यांच्या विरोधात, पण छोटंसं इथं काय करायला गेलात ना तुम्ही काम, तरी त्यांचा विरोध पटकन त्याला होतो. गोष्टीवर ना माणसांना त्रास देणे या ज्या गोष्टी आहेत त्या त्यांनी थांबवल्या पाहिजे होत्या. मला असं वाटलं होतं कुठेतरी थांबतील आणि चल मला मरू दे, मला जाऊ दे, पण त्यांच्या पक्षामध्ये जर कोणत्या तरुणाला जर का त्यांनी पाठिंबा दिला असता का बाबा तू लढ, मी पैसा उभा करतो, असं तुम्हाला कधी आलंय काय कुठं ऐकण्यात? म्हणजे एवढा प्रवास त्यांचा झाला राजकीय समजा, तर त्यांनी स्वतःहून कोणाला पुढं उभं केलंय कुठं राजकीय राजकारणामध्ये, कुठं धंद्यामध्ये वरती आणलं असं वाटतंय काय? असेल तर बघा तुम्ही.
35 वर्षाचा माणूस इथं ग्रामपंचायतवर होल्ड ठेवतो, पण लोकांचं प्रेम असल्याशिवाय ठेवतो काय?
कसं आहे माहिती का, हा काम करणारा नेता नव्हता, हा काम काढणारा नेता होता.
असं बाहेर चर्चा आहे की खानाव बूथवर क्रॉस वोटिंग होऊ शकते.
म्हणजे एक मत <clears throat> Bhushan पाटलांना पडणारच आहे, पण आणखीन एक मत जे श्रद्धा द्यायला पडलं पाहिजे राष्ट्रवादी पॅनल टू पॅनल, तिथे गडबड होऊ शकते. हे खरं आहे या अफवा आहेत काय आहे?
भूषण सूर्यकांत पाटील या खानाव गणामधून उभा आहे, माझी निशाणी घड्याळ. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदच्या ज्या उमेदवार आहेत आमच्या, त्या सौभाग्यवती श्रद्धा अंकित साखरे यांची निशाणीसुद्धा घड्याळ आहे. दोघांना आम्हाला प्रशासकीय चांगला अनुभव आहे. सर्वांना नम्रतेचं आवाहन करेन की येत्या 7 तारखेला तुम्ही मतदान केंद्रावर बहुसंख्येने जाल आणि आम्हाला निवडून द्याल, एवढी मी विनंती करतो.